नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव.
आज दिनांक 16/7/2025.
सबस्क्राईब नक्की करा आणि महाराष्ट्रातील पिकाचे बाजारभाव बघा.
बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक 8000 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1426 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला अंदरसूल उन्हाळ कांदा आवक 4000 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक 8832 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1586 रुपये, सर्वसाधारण दर 1225 रुपये क्विंटल. बाजार समिती मनमाड उन्हाळ कांदा आवक 1800 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1516 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल.